नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी या दिवशी श्री विष्णुदेवांनी आपल्या लाडक्या भक्ताला वाचविण्यासाठी तसेच ईश्वर हा सर्व ठिकाणी म्हणजेच जळी स्थळी काष्टी पाषाणी भरून उरलेला आहे व तो आपल्या लाडक्या भक्ताच्या रक्षणासाठी सतत सज्ज असतो हे दाखविण्यासाठी तो विविध रूपांनी भक्ताला दर्शन देत असतो व त्याचवेळी एका बाजूला ज्या वाईट शक्ती असतात, असुर शक्ती असतात, त्यांचा नाश करण्यासाठी तो कटिबद्ध असतो. भक्त राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेऊया कोण होता तो असा देवाचा लाडका भक्त की ज्याच्यामुळे देवाला स्वतः अवतार घ्यावा लागला व कोणत्या असुरशक्तीचा नाश केला. पुराणांमध्ये कश्यप नावाचे ऋषी, या ऋषींना दोन मुले होती. पहिला हिरण्याक्ष आणि दुसरा हिरण्यकश्यप. हा हिरण्याक्ष अत्यंत वाईट प्रवृत्तीचा, असुर वृत्तीचा असल्याने त्याची पापे अनंत वाढल्याने भगवंताने वराह अवतार घेऊन त्याचा नाश केला. आपल्या भावाच्या मृत्यूला जो जबाबदार आहे त्या विष्णुदेवाला आपण अद्दल घडवावी, त्याचा नाश करावा या हेतूने हिरण्यकश्यपूने अत्यंत उग्र तपश्चर्या सुरू केली. या तपश्चर्येतून त्याने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. अत्यंत सखोल विचार करून धूर्त प्रवृत्तीच्या या असुराने ब्रह्मदेवाला प्रसन्न केल्यावर अत्यंत चमत्कारिक असं वरदान मागितलं. त्याने ब्रह्मदेवाला सांगितले की मला कोणत्याही माणसाकडून किंवा कोणत्याही पशुकडून, प्राण्याकडून किंवा कोणत्याही अस्त्राने नको, शस्त्राने नको किंवा घरात नको, बाहेर नको, अशा प्रकारचं वरदान त्याने मागितलं. ब्रह्मदेवाने तथास्तु वरदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच वेळी या हिरण्यकश्यपूला ज्याप्रमाणे आपण अमर झालो असं वाटायला लागलं. त्याने विष्णू जे भक्त होते त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. आपल्या राज्यामध्ये विष्णूच्या पूजनाला विरोध सुरू केला. त्याने विष्णुदेवाच्या पूजेवर बंदी आणली. श्री नारायणाच्या भक्तीपासून वंचित करण्यासाठी, परावृत्त करण्यासाठी अतोनात छळ त्या हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाचे केलेले आहेत. परंतु एक तसूभरही देवाच्या भक्तीपासून भक्त प्रल्हाद दूर झालेले नाहीत. यामुळे रागाने लालबुंद झालेला, चिडलेला त्या हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला विचारले, दाखव तुझा नारायण कुठे आहे? त्याच्या राजवाड्यातील एका स्तंभाला लाथ मारून विचारले, नारायण काय तुझा नारायण या ठिकाणी सुद्धा आहे? त्याचवेळी आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी श्री विष्णुदेवांनी नरसिंहाचा अवतार घेतला. या ठिकाणी भगवंताने चौथा अवतार म्हणजे श्री नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. श्री नरसिंहाने भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी जे शरीर होतं ते माणसाचं, जे तोंड होतं ते सिंहाचं. दिवसा नको रात्री नको म्हणून संध्याकाळची वेळ निवडलेली आहे. हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी भगवंताने शस्त्राचा अस्त्राचा कोणताही वापर न करता, उपयोग न करता स्वतःच्या नखांनी त्याचं पोट फाडलेलं आहे. घरात नको बाहेर नको म्हणून या नरसिंहाने त्या राजवाड्याच्या त्याच्याच घराच्या उंबरठ्यामध्ये त्याला मांडीवर घेतलं आणि त्याचा वध केलेला आहे. घरांमध्ये नरसिंह या देवतेचं दररोज पूजन केलं जातं. वैशाख शुद्ध चतुर्दशी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्नान करून धौत वस्त्र म्हणजे धुतलेलं वस्त्र परिधान करायचं आहे. शक्यतो वस्त्र काळं नसावं, केशरी, पिवळं किंवा पांढऱ्या रंगाचं असल्यास अत्यंत फलदायी असतं. त्याच प्रकारे या दिवशी आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्याचा भाग जो आहे तो स्वच्छ करावा. त्या ठिकाणी गंगाजल, गोमूत्र यांचं सिंचन करावं. ती जागा शुद्ध करावी. त्या शुद्ध केलेल्या जागेत एक चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर लाल किंवा पांढरं आसन टाकावं. त्या आसनावर श्री नरसिंहदेवाची लक्ष्मी मातेसह असलेली मूर्ती किंवा फोटो, प्रतिमा स्थापन करावी. तिचं मनोभावे पूजन करावं. गंधाक्षत पुष्प, दीप, धूप दाखवून नमस्कार करावा. नरसिंहाला प्रार्थना करावी, आमच्या घरातील सर्व संकट दूर करा, आमच्यावरती कृपा करा, प्रार्थना करावी. भगवंताला नैवेद्य अर्पण करावा. या नैवेद्यामध्ये शक्यतो खडीसाखर, लोणी, दही किंवा थंड ज्या वस्तू असतात किंवा या वैशाख महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जे फळं आपल्याला प्राप्त होतात त्यामध्ये टरबूज असेल किंवा आंबे असतील, अशा प्रकारची फळं आपण या नरसिंह देवाला अर्पण करून त्याचा प्रसाद घेऊ शकतो. या दिवशी जर आपल्याला दान करावं असं वाटलं तर आपण दानामध्ये शीतपेय, रस असेल किंवा उष्णतेपासून रक्षण होण्यासाठी आपण पंखा अशा प्रकारे दान करू शकतो. गरजू लोकांना हे दान आपण करणं आवश्यक आहे. दान हे सत्पात्री असावं. या दिवशी आपल्याला ओम नरसिंहाय वरप्रदाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावायचा आहे. या लक्ष्मी नरसिंह देवाच्या सेवेमुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, अशुभ शक्तींपासून आपला बचाव होतो, आपल्या घरातील सततचे आजारपण, आरोग्यविषयक चिंता कमी होतात, येणारी संकटे हळूहळू कमी होतात, न्यायालयीन तंटे किंवा कोर्ट कचेरीमध्ये आपल्याला न्याय मिळतो आणि त्याचप्रकारे आपल्यावर येणारी आर्थिक, सामाजिक, मानसिक, शारीरिक सर्व संकटांपासून आपला बचाव होतो. तसेच स्वतःचं आत्मबल वाढते आणि आत्मबल, मनोबल वाढल्याने एक प्रकारचं धैर्य आपल्याला निर्माण होतं. तर मग आज आपण सर्वांनी <clears throat> या नरसिंहदेवाची उपासना करूया. आपल्याला आलेले अनुभव आम्हाला नक्कीच कळवा. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.